अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आगर येथील गाव तलावात गावातीलच रमेश गव्हाळे वय अंदाजे 55 वर्ष हे अंदाजे रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान पाण्यात बुडत असताना काही महिलांनी पाहिले. यावेळी आरडाओरड केली असता जमा झालेल्या स्थानिक गावकऱ्यांनी आगर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर शाखा आगरचे सेवक नितीन कोलटके, पंकज श्रीनाथ, प्रशांत सनगाळे, योगेश श्रीनाथ, विनोद गव्हाळे, शुभम पातोंड यांना माहिती देऊन गाव तलावाजवळ बोलावून घेतले. त्याप्रसंगी क्षणाचाही विलंब न करता पथकाच्या जवानांनी शोध चालू केला असता अर्ध्या तासात 15 फूट खोल पाण्यातील बुडालेल्या इसमास 8 वाजताच्या सुमारास बाहेर काढले, परंतु तोपर्यंत सदर इसम हा मृत पावलेला होता. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे.